ते त्या प्रोसेस तर करायच लागणार.
जाऊ तुम्ही घ्या, करा तुम्ही. तो भाडकं पळून गेला, तो स्वतः बॉडीकडे गेला नाही. एकोणवीस
अहो, आता बाया कामावरच राहिलं जायचंच नाही म्हणलं. आणि आजकाल ना बाया कोणी कामावर जाणार नाही आता. बसून काम करायला उभं राहून कसं?
नाही नाही, हा विषय लोकल नाहीये, हा पॉलिसी मेकर आहे. वरती पॉलिसी घ्यायला भाग पाडलं पाहिजे आपण ताई.
पॉलिसी घ्यायलाच काल बसून ते काल सगळे तालुक्यातले आले होते. काल संध्याकाळी नऊ वाजता मी फायनल केलंय. पांडेचा नंबर काढ रे, एक पांडेंचा नंबर काय सचिन पांडे तर मागून दाखवते कागद. आणि म्हटलं लेटर पॅडवर हे तयार करा, उद्या आपण तिथं जायचं आणि साहेबांना सांगायचं परिस्थिती.
पासवर्ड घे.
तर त्यांना एवढंही सांगितलं, त्यांना सगळ्यांना बोलवा, जेवढे आहेत ना तेवढ्या सगळ्यांना बोलवा. ते आपले हे पण आहे, हरमाळे पण आहेत, ते पण होते सगळ्यांच्या सोबत. तुम्हाला वाटतं नाही याच्यावर कारवाई होऊ नये, तर तुम्ही सगळ्यांनी आता इथे आले की नाही त्याच्यासाठी? मग ते आमचे जीव जातात शेतकऱ्यांचे, त्याची जबाबदारी कोण घेणार?
त्यांचं जबाबदारी घ्या.
तर मी त्यांना म्हटलं की तोपर्यंत दुसरी घटना घडू नये. हे सत्य आहे की नाही ते सगळे सगळे इथे बोलवा आणि त्या सगळ्यांना विचार, जेवढे कर्मचारी आहेत.
राहू दे ना दोन चार दिवस बॉडी इथं राहील तर काय अडचण नाही.
उद्रेक करायचं लावले फक्त. थांबा जरा.
पांडे सर कुठे आहात तुम्ही? ते रात्री ते ब- सगळे आले होते ना ब- वन विभागाचे, त्यांनी जे पत्र त्यांना तुम्ही लेटर पॅड दिलं ते आलं असेल ना तिथं, त्यांनी आणून दिलं असेल ना, मग द्या ना. ते कुठे आहे? कोणाला तरी पाठवा तिथे रेस्ट हाऊसवर ताबडतोब. त्याचे फोटो मला आले पाहिजेत. मी सांगते यांना की कसं तयार केले काल पूर्ण दिवस लावून. मी काय गप्पा बसणारी नाहीये. आणि मग म्हटलं सातपुतेचा कार्यक्रम करू. हो, ते कोणाला तरी सांगा ताबडतोब व्हॉट्सअपवर टाकायला माझ्या दुसऱ्या नंबरवर ताबडतोब. तिथं व्हॉट्सअप माझी सही बाकी आहे ना, म्हटलं इथून तिथे द्यायचं, त्यांनी पाठवायचं आदेश आणि तिथून लगेच आदेश आला पाहिजे, असं नियोजन लावलं. आम्ही तावटी कोणाला पाठवा रेस्ट हाऊसवर लगेच लगेच, आणि मला ताईच्या दुसऱ्या मोबाईलवर पाठवा.
आमचं तुमच्याशी भांडण नाही.
हे रोहन, बोल नको मध्ये.
तुम्ही काय प्रॉब्लेम विचारणार आम्हाला सांगा.
हे बघ, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जशी जनता तशी पोलीस.
आमचं तुमच्याशी वाद नाही साहेब.
नाही, ऐका. एक मिनिट.
धावले ते.
धक्काबुक्की करतायत.
दादागिरी काय?
तुम्हाला सांगते, त्यांना बोलवा. हे नाही तुला गाडी हलवायची नको हलवू आम्हाला.
कोणी येणार नाही तिथे, तुम्ही बोलवा त्याला.
नाही, नाही, आपल्या वसापाशी इथं घरापाशी आणून सोडलेत परवा. ठाकरांना दम दिला, त्या त्याचा त्यांना दम दिला म्हणजे तुमच्या बघतो मला सांगितलं तर ते परवा सांगायला लागले आम्हाला वाघ दिसल्यावर.
ज्या घटना घडतात
बोला आता स्पॉट बोलू द्या.
सांगायचंय.
आत्ताचा स्पॉट घ्या आता.
ही घटना आहे ना, इथून पुढे न होणाऱ्या घटनांसाठी काय करता याच्यावर चर्चा करा. तुम्ही इथं आज सगळ्या गोळा झाले, उद्या दुसऱ्या वाणीत घटना.
काय मागणी काय मागणी काय केलं पाहिजे?
प्रशासन सरकारने काय करायचं याचं उत्तर आम्हाला सांगा. ताई
आहेत ना, त्यांचे इन्चार्ज आहे इथे.
हा, जी आर ताई. हा.
दिली आहे म्हणतात ना.
काय ते ते म्हणतात अधिकाऱ्यांना दिली, ते म्हणतात अधिकाऱ्यांना दिली. अरे काय नाही,
त्यांची
विषय फार चिंताजनक आहे.
एक मिनिट, त्यांचं बोलावं द्या ना.
एक मिनिट, होडकर यांना बाजूला काढा, आता मी चोपेल पहिला. तो सांगतो की वनरक्षक आले की हे मारायला धावतात म्हणून त्यांना आपण बाजूला.
तुमचे कर्मचारी एवढे शहाणे आहेत का?
अरे चार चार तासाने चार चार तासाने
ते सातपुतेला बोलवा इकडं.
मारायलाच पाहिजे.
नाही ना, सातपुतेला इथं आणून वाघ पकडून दाखवा, मग जा म्हणा कुठे जायचं तिकडे.
मारायला लागत होतं मगाशी.
जा कुठे वाघाला घेऊन जा म्हणा इथून.
मगाशी चूक झाली, त्याच्या वापरी चार तीन तासाने आलता घटना घडल्यावर.
वर सांगू मी मुंबईत चाललो तो.
तुम्हाला तुमचं काम नीट करता येत नाही म्हणून लोकांची नाव घेऊ नका तुम्ही.
मगाशी चोपला असता का?
नाही नाही, बाहेर धरायला आले मी काय मध्ये पडले मगाशी.
आता आता तुमची भूमिका काय ते सांगा. तुमच्या भूमिकेला
भूमिका एवढीच आहे.
त्याचा कायमस्वरूपी
आणि ते होण्यासाठी आता आपल्याला
त्यांनी एक नरभक्षकाचा आदेश दिलाय. आम्हाला जेवढे बिबटे असेल तेवढ्याला जोरबंद करून त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल.
समोर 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 महाराज, समोर शूट.
दहा दहा दिवस लाईट सोडत नाही, दहा दहा दिवस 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 लाईट सोडत नाही, संध्याकाळची दहा दहा तास
आणि लाईट दिवसा पाहिजे ताई.
रात्री सुद्धा लाईट नव्हती.
हो ऐका की
ऐका ना जरा. फॉरेस्टनी ताई
डेड बॉडी
मी मगाशी तुम्हाला सांगितलंय, बॉडी उचलायची नाही.
अहो, सातपुते सातपुते साहेब आलेत ना.
निर्णय होईल तो होईल ना.
ऐका ना, बोला बोलवा दोन मिनिटं.
म्हणा, तुम्ही बॉडी पाहिली का विचारा ना.
झोपले होते का ते?
अहो, काळवाडीची घटना घडली ना.
अरे
सातपुते आल्यावर गाडीच्या खाली उतरत नाही. मग
बॉडी बघायला सुद्धा वर वर म्हटले सावलीत घ्या मला, सावलीत सावलीत आणलं त्यांना इथं सावलीत. बाकीच्या बाया इकडे उन्हात उभ्या आणि त्याला सावलीत.
त्याला चक्कर यायला लागली.
काय चक्कर आले, शाल नारळ घाला म्हणतो, शाल.
बॉडी पाहायला गेले नाही, बॉडी
या पुन्हा घटना न घडण्यासाठी काय करायचं ते बघा.
झाडाखालीच उभं राहिली.
अहो सस्पेंड करा त्यांना.
हा बोला.
अरे, कोणा हा काही एक नाहीये. तुम्ही कोणता नरभक्षक ओळखणार आहे?
शेतकरी
कपडे घातला. हा काय म्हणून?
या तालुक्यात आम्हाला मारायची परवानगी दिसेल त्याला तालुक्यापुरतं ठेवा, मग लोक मारतील काय नाही मारायचे.
हो.
मारायचे.
काकडे आले का काकडे?
सातपुते बोलवा.
नाही, काकडे आहे का काकडे इथला?
नाही.
आपल्या बीटला तो आहे ना. नाही, पण त्यांना सांगितलं नाही का हे लावायला? हा, त्यांना पिंजरे लावायला सांगितलं तर त्यांचं काम नाही का मग?
रात्री पिंजरे आणून ठेवले.
आपण वर्गणी काढून देऊया.
आज आमच्या लेकरा बाळांची जीवाला धोका आहे. आम्ही समाज मदत करतो.
बाहेर निघायचा
फंड शासनाला कमी पडत असेल ना, त्यांनी फक्त जाहीर करावा. आम्ही प- शंभर पिंजरे ब- बनवून घेतो पिंपरीमध्ये. तुम्ही फक्त आम्हाला
ते बिबट्या सफारी बिफारी सगळे बंद करा, काय ठेवू नका तालुक्यात, काय गरज नाही.
त्यांनी फक्त सांगायचं आमच्या
सगळ्या महाराष्ट्राचं बिबटे आणून सोडा इथं.
हा, काय कोणला
junnar तालुक्यात आणि खाऊ द्या लोकांना.
सर्व
एवढे एवढे बोंबलतात, त्याला जाऊ कसं दिलं तुम्ही?
फोर्स घेऊन आले होते.
मारायला काही वेळ नाही लागत. पण अधिकाऱ्यांपेक्षा ना वरचे सरकार काय करते त्यांना कळू द्या ना.
बंदुकी घेऊन आले, बंदुकी.
त्यांच्या संरक्षणासाठी पन्नास बंदुकी आणल्या.
अधिकाऱ्यांना लावून एका एकाला जरी हात लावून दाखवा बरं.
अधिकाऱ्यांना संरक्षण आहे, शेतकऱ्याला कसलं संरक्षण? हा, शेतकऱ्यांना संरक्षण.
सगळे हत्यार घेऊन आले. बाहेर हे करतात.
अतिरेकी आहेत ना रे.
कोण गेला सुट्टीवर, कोण
पांढऱ्याला बोलवा परत.
एवढं सोपं नाही.
ऐका जरा, ऐका ऐका, बोल बोला ताई, बोला. बोलू दे, बोलताना ऐकता येत नाही ना.
तुम्ही लोकांनी पहिली गोष्ट म्हणजे इथून त्याला जाऊच द्यायला नाही पाहिजे की जेणेकरून तू आता इथे बसायचं, तुला आम्ही इथे घर देतो राहायला आणि सगळी यंत्रणा तुझी इथे बोलव आणि आम्हाला पहिला तो
बंद करून
जो नरभक्षक झालाय, तू म्हणतोस ना नरभक्षक झालेला कोणालाही खाऊ शकतो, तर आता इथे तुझं ऑफिस इथंच, तू इथेच थांबायचं. अहो, जाऊ दे ना रे.
फोर्स फोर्स घेऊन आलता तो.
आता येईल का? येऊ शकत नाही, नोकरी सोडी, नोकरी सोडी तो येऊ शकत नाही.
ताई, तेवढं सहकार्य करा तुम्ही.
तो इकडून निघून गेला पिंपळवांडीवरून.
अहो, बाहेर अख्खे पोलीस लोक बाहेर आडवे आले सगळे.
पोलीस
बाहेरला धरलं.
बंदुकीन काढ-
अधिकाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, शेतकऱ्याला नाही काही प्रोटेक्शन.
त्यांना पण मग
तुम्ही बोलवा आता, जाऊ द्या आता.
अहो, काय बोलवा?
तुमचा फोन आला येते.
सुटला तिथून तो थेट मुंबईकडे
तो पळाला, तो येऊ शकत नाही सचिन.
तो प्रशासनाकडे कुठेच जाणार नाही. घरी जाऊन तिकडे तिथे गावाकडे जाऊन जाऊन थांबतो.
त्याला नोकरीपेक्षा तो स्वतः जीव महत्वाचा आहे आता ध्यानात घे. त्याला माहिती आहे मगाशी जनता काय आक्रमक झाली, नशीब आपण मारला नाही, जर मारला असता तर याच्यापेक्षा भयानक घडलं असतं. तुम्ही बावळट मगाशी म्हणले काय करू नका.
अधिकारी एखादा चोपला ना बाकीच्यांना जरा बसेल.
आणि त्याच्या हातात अधिकार आहे, त्यांनी ताबडतोब ती यंत्रणा लावायची.
थांबून करून घ्यायला पाहिजे ना काम त्याचं.
गेले निवडून डायरेक्ट.
त्याला आज मारलं पाहिजे.
त्याच्या व्यतिरिक्त घडणार नाही. कोणी जबरदस्ती करेल त्याला ओढून बाहेर काढू.
एकेकाने बोला. एकेकाने बोला.
आलं का लक्षात? तुमच्या भावनाही तितक्याच आहेत. कोण मोठा आणि कोण गरीब, कोण श्रीमंत कोण गरीब, हा सगळ्यांचा जीव एकच आहे ना, वेदना एकच आहे ना. मग तुम्हा लोकांना जे वाटतंय ते तुम्ही मांडा. फायरिंगची ऑर्डर म्हणजे नेमकं काय सांगितलं ते सांगा. फायरिंगची ऑर्डर म्हणजे काय दिलं त्यांनी आपल्या हातात काय दिलंय का?
ऐका,
अधिकाऱ्यांशी बोललो काही त्यांना सांग.
मोठ्या मोठ्याने मोठ्याने.
आमचं म्हणणं असं आहे,
दोन दिवसापासून आम्ही सांगतो तोपर्यंत तुम्ही का शोध घेतला नाही? अजून दोन गेल्यानंतर शोध घेणार का?
आमचं म्हणणं ते त्यांनी का पिंजरे आणले ते मग लावले असेच मोकळे ठेवलेत आणि शेळ्या तुम्ही तुमच्या बघा म्हणतात, त्याच्यात भक्ष्य काय ठेवायचं ते? लावले नाही, असेच मोकळे ठेवले. जाऊन बघा अजून आमच्या घरापाशी.
अधिकारी तुला वेळ आहे, त्याची नाही बोलावले हो.
ए, अरे एक जण बोला, एक एक जण बोला.
एक एक जण
हे इथे पुढे या.
काय सांगितलं चव्हाण, सांगा पटकन. ते मला सांगू नका. ती घडल्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की इमिजिएट त्याला जेलबंद करा, कारण तो नरभक्षक झालाय, त्याच्या तोंडाला रक्त लागलंय.
अक्षय.
मग ते पकडायचं सोडून दुसरी घटना घडेपर्यंत तुम्ही काय झोपा काढत होतात? अहो, तो काय तुम्हाला सांगून जाणार आहे का तुम्हाला फोन करणार आहे आज मी इकडे जाणार आहे म्हणून?
अरे लोटू नका रे.
का लावला नाही रात्री?
काही लावलाय तर लावलाय,
त्याच्यात पक्ष नाही,
भक्ष्य नाही त्याच्यात, लावलाय तर लावलाय, भक्ष्य कोण ठेवणार?
का
एवढे अधिकारी आहेत ना, हे सगळे बिबटे मारायला
बोलू सांगू दे त्यांना, सांगू दे. पुढे जाऊ दे त्यांना बोल. ज्याला बोलायचंय ना त्याने आपलं बोलायचं, बोलू दे बाबा. त्यांना सांगू दे.
त्यांनी फोन केला सातपुतेंना, उलटे पालटे उत्तर देतात.
हा. मग सुद्धा वेगवेगळे बोलले ते सगळे अधिकारी, इथे सुद्धा अधिकारी.
दोन दोन मिनिटं
मगाशी ती मॅडम बोलली, पंचनामाच करू नका.
मी बोलतो, शांत राहू द्या.
मॅडम म्हटली यांचा पंचनामाच करू नका.
हा, ती ती अधिकारी मॅडम बोलली पंचनामाच करू नका.
नाही करायचं, हातच नका.
एक एक मिनिट ताई, ताई.
जावा चव्हाण, तुमच्या सुधारणा होणार नाही. तुम्ही लोकांना काय समजता हो?
मारलं ना पंचनामा करायला गेलं तर ते म्हणजे पाचशे रुपये.
हा बरोबर आहे.
सहीचे पैसे रुपये मागतात.
मागाच्या सगळी
मग गुन्हा
तुम्ही कालचं काय झालं ते बोलू नका. विषय उद्या काय होणार आहे त्यांचा बोलू द्या. थांबा एक मिनिट, ए एक मिनिट.
पंचनामा करायला पाचशे रुपये द्या.
कोणत्या अधिकाऱ्यांनी तुमच्याकडे पैसे मागितले?
मेंढरावाल्यांनी तिथं.
मेंढरावाल्यांनी
मेंढरावाल्यांनी मागितले.
बकरू कोणाचं खाल्लं होतं?
मेंढरावाल्यांनी.
अहो सगळेच अधिकारी करप्ट आहेत. काय बिगर पैसे घेता कोणी कामच करीत नाही.
तो विषय तुम्ही ठेवा.
त्यांना पगार नाही का पैसे
यांचं काय म्हणणं आहे बघा जरा, हे काय
ऐका ऐका, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
घडली अतिशय वाईट आहे, इथं काय आपण बदल करू शकत नाही. पण तुम्ही उद्याचं काय करणार? अधिकारी घटना घडल्यानंतर चार तासाने येतात, पाच तासाने येतात, कोण कसं उत्तर देते अधिकाऱ्यांशी आम्ही काहीच बोलू. आमचं म्हणणं आहे सरकार कशी आहे, सरकारने याच्यावर काय केलं पाहिजे पटकन. हा अख्ख्या एका वाडीचा याचा प्रश्न आहे, हा अख्ख्या तालुक्याचा प्रश्न आहे, हे अख्ख्या तालुक्याचा प्रश्न आहे. आज इथं घडली, उद्या दुसऱ्यांच्या घरात होऊ शकते. चार चार पाच पाच इथं इथं कमीत कमी एवढ्या भागामध्ये पंचवीस ते तीस वाघ आहेत. काय आणि अधिकारी काय करणार आहे? अधिकाऱ्यांना आम्ही काय बोलू शकत नाही.
काय कारण आहे?
हो, वन अधिकाऱ्यांची
अधिकारी कुठे होते ते कुठे तिकडे काय दाखल यायची कारण आहे?
त्यांना बॉडी जास्त घाई झाली.
तुमच्या घरातला माणूस गेल्यावर तुम्ही
बॉडी ठेवायची.
सन्मान्य सदस्याला धक्काबुक्की कशी केली?
आमचा वन आमचा वन विभाग
पुढे घ्या त्याला, पुढे घ्या.
आम्ही भांडायला आलो नाही.
अरे मोहित शेटला पुढे उद्या, मोहित शेटला.
सदस्याला हात लावायचा
सगळे चला, बंदोबस्त सगळे करा.
तुम्ही नका सांगू मला काय झालं, आम्हाला माहिती आहे. काय झालं ते आम्हाला माहिती आहे.
चुकीचं होतंय सगळं हे.
हे करता?
ऐका, शांत.
अरे ही काय पद्धत झाली काय? त्याला अक्कल पाहिजे ना. तो जनताला शांत करणार आहे का? पोलिसांची वर्दी चालवली म्हणजे काही करशील का?
थाटे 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 थाटे.
ताटे ताटे
बोलू नका, थांबा साहेब. आमची तुमच्याशी भांडण
आणि रोज वाघ आमच्या घराजवळ आहे, रोज एक दिवस घालत नाही. आज त्या बाईवर भेटलं, उद्या आमच्यावर भेटल. कोण जबाबदार याला? याला जबाबदार कोण आहे? तुम्ही आता शांत करायला आम्हाला, आम्हाला आता शांत करा. उद्या परत वाघ निघून गेला, उद्या परत घराजवळ येईल तो.
तो विषय फॉरेस्टचा आहे.
फॉरेस्टचा अनेक वेळा फॉरेस्टला सांगितले आम्ही.
फॉरेस्ट ऑफिस. नाही, फॉरेस्ट.
फॉरेस्टला अनेक वेळा सांगितलंय, पिंजरे लावा, वाघ घेऊन जा. का घेऊन जात नाही ते?
नेलं तरी परत सोडून देते.
नेलं तरी पुढे- रोज आमच्या घराजवळ वाघ आहे, रोज वाघ आमची राखण करतोय. याच्यावर निर्णय झाला पाहिजे.
रात्री दोन होती.
या वाघावरती निर्णय झाला पाहिजे. त्याच्याशिवाय काय- हटणार नाही आम्ही इथून.
हे काय आम्ही गप बसतो म्हणून त्याचा फायदा घेतो काय? रोज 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 नेते येतात चमकायला, व्हिडिओ काढतात, आम्ही निर्णय घेतो. कधी निर्णय घेणार?
अधिकारी
निर्णय घेणार कधी?
त्यांना सांगा फॉरेस्ट विभाग आणि पोलीस विभाग.
त्याला पळून जायची काय गरज होती? पळून जायची काय गरज होती?
हा, कोणी पळून आमचा विषय नाही हा.
हो साहेब.
आम्ही त्यांना अनेक वेळा सांगितलंय, पोलिसांना, वन अधिकाऱ्यांना आम्ही अनेक वेळा सांगितलं साहेब, येत नाही.
नाही, वन अधिकारी आहे. वनमंत्र्याला बोलवा ना इथं. वनमंत्र्याला बोलवा. काल परवा एक आठ वर्षाचा
बरोबर आहे. नाही, आम्ही तुमच्याबद्दल आमची काही तक्रार नाही, पोलिसांबद्दल आमची तक्रार नाही, वन अधिकाऱ्यांना
आम्ही आम्ही पण तुमच्यासोबत, आम्हाला पण त्रास आहे.
वनमंत्री इथं आले पाहिजेत, याच्याशिवाय मग आम्ही देणारच नाही. आणि गरिबांना दाबायचं तुम्ही काम करू नका.
हे काय सांगते? थांबा, आता हे कोणी एक काय पोलीसवाला पण मस्त सगळ्या मला तर त्यांना पण जाऊ दे.
मुंगटीवार साहेबांना एक फोन केला ना, वरून आदेश आला ना ताई.
नाही नाही पत्र आहे ना, लगेच करा. पण हा आला पाहिजे ना.
तुम्ही एक फोन करा ना.
याला- यांनी ऑर्डर काढणार.
लाईव्ह फोन करा लगेच ताई. एक
आता हे बघ, हे बघ.
फोन रिसिव्ह करत नाहीये.
अरे हे मांजराचं पुढचं वर्जन आहे, बिबटे काला ठेवले तुम्ही?
तुम्ही नुसता आपला रुबाब करायचा, तिच्या आईला बघायचं नाही, उचलून नाही लागायचं, काय नाही पिंजरा.
तिकडे गेला वाघ.
रोज एक माणूस मारीन वाघ बहुतेक आता. रोज एक.
अरे आपण नसतो त्यावेळेस आलो तर त्यांनीच आपल्याला सापडली तरी असती का म्हातारी?
त्यांना ते अंत्यसंस्कार करायला ते म्हातारी इथं पाय काय ते घेऊन जा गेल्यावर तुम्ही जबाबदारी घेणार आहे का इथं त्या म्हातारीला नेल्यावर?
म्हातारी इथून
त्या आधी अधिकाऱ्यांना इथं बोलवा, सुट्टी असू नाही तर काय असू. त्यांची आई आहे, त्यांची आई आहे. आणि ते- ते वाघ इथून जर गेली ना सगळी तर परत दहा मिनिटात इथे येते. तुम्ही त्यांच्या हातात काय देणार?
हात नका लावू तुम्ही.
कुणी हात लावित नाही. ऐका, त्या अधिकाऱ्यांना आधी इथं बोलवा. सगळ्या जनतेचा रोष आहे सगळ्या माणसांचा, तुम्ही त्यांना आधी इथं बोलवा. या
अरे जनावर इथं आहे आता पण मी सांगतो, इथं जवळ आहे उसा.
मुद्दाम नाही थांबलो.
दहा मिनिटात तिथं नेली म्हातारी लगेच.
हा मग त्यासाठी ते
लगेच नेली.
एक मिनिट ऐका, आम्ही काही इथं मुद्दाम नाही थांबलो. जर इथून गेलो तर हे वाघ परत पाच दहा मिनिटात इथे येणार नाही.
आमच्या डोळ्यासमोर वाघ आणि वाघ म्हातारी ओढून नेलेली आतमध्ये. काय आमच्या समोर नेली ना, समोरासमोर वाघ घेऊन जाते.
आता पण वाघ बाहेर निघाला होता.
आता पण वाघ बाहेर आहे. वाघ इथंच आहे ना अजून. वाघ इथंच आहे, इथे वाघ इथं.
रोज एक घटना घडते ना, रोज एक घटना.
नाही, नाही, म्हातारी
त्यांची आई म्हातारी आता ते चुकून आहे.